मध्ये ही जी पूर परिस्थिती आली त्याचा सामना माजी आमदार पांडुरंग बरोरा यांना देखील करायला लागला, कारण त्यांच्या घरात देखील त्यांच्या ऑफिसमध्ये पाणी गेलं आणि ते आज पहाटेपासून या ठिकाणी या पूर परिस्थितीमध्ये लोकांना मदत करतायत. एकंदरीत संपूर्ण परिस्थिती आता ते पाहतायत, त्यांच्याशी आपण संवाद साधतो. बंधू नमस्कार, काय सांगाल एकंदरीत ह्या पुराचा फटका आपल्याला देखील बसलाय नाही, परंतु भारंगी नदीच्या पात्रात जे काही सोसायटी आहेत बाजूला लागून त्यांना देखील मोठं नुकसान झेलावं लागलं, एकंदरीत काय परिस्थिती?
पहिल्यांदाच इतका मोठा प्रवाह त्या भारंगी नदीला आला आणि त्याचा पुराच्या पाण्याचा तडाखा हा पूर्ण कळंबा ग्रामपंचायतमधील गुजराती बाग या भागात या ठिकाणी बसलेला आहे. या ठिकाणी अनेक गाड्या, चार चाकी, दोन चाकी या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्या आणि हा संपूर्ण गुजराती भाग आहे. या गुजराती भागातील सर्व रहिवाशांची पहिला तळमजला हा पूर्णपणे पाण्याने त्या ठिकाणी भरून गेल्यामुळे या ठिकाणी करोडोचं नुकसान या लोकांचं या ठिकाणी झालेलं आहे. याचं एकमेव कारण म्हणजे या ठिकाणी जी नगरपंचायतच्या हद्दीत बांधलेली जी भिंत आहे, या रहिवाशांचं म्हणणं आहे की भिंत बांधल्यामुळेच नदीचा प्रवाह या बाजूने वळला गेला आणि म्हणून ते अतिक्रमण हटवण्याची मागणी या ठिकाणी रहिवासी करत आहेत.